तावडे साहेब, काय बोलाल? आज अवेअरनेस कॅम्प आयोजित करण्यात आला. काय?
आज अपनालय आणि विप्ला फाउंडेशन तर्फे अ, त्यांनी एक अ, आम्हाला लेटर दिलेलं, विनंती केली की आमच्या सभासद आहेत आणि ज्या महिला आहेत क्रांतीनगरच्या, त्यांना पोलिसांची पाहणी करायची आणि पोलिसांच्या कामकाजाची माहिती घ्यायची आहे. त्यावरून आम्ही इथे अ, एका छोट्याशा रूप अ, हॉलमध्ये आम्ही त्यांची सभा आयोजित केलेली. त्यामध्ये वेदपाठक साहेब, मी त्यांना मार्गदर्शन केलं, तिथल्या इथल्या पोलिसांच्या कामकाजाची माहिती दिली आणि त्यांना अ, ठासून सांगितलं की पोलीस हे जनतेच्या सेवेसाठी आहेत आणि अ, त्यांच्यासाठी नेहमी अ, सेवेला तत्पर राहतील म्हणून कुरार पोलीस स्टेशन.
सर्वसाधारण लोकांशी, जनतेशी बोलून काय वाटलं? क्रांतीनगरच्या विभागामध्ये काय विशेष मुद्दे तुमच्या नजरेसमोर आले?
आम्ही अ, त्यांच्यासमोर अ, त्यांच्या समस्या, रेग्युलर समस्या मांडल्या, म्हणजे त्यांची रोजची जी भांडणं आहेत ते त्यावरून ते येतात पोलीस स्टेशनला आणि law and order problem create होतो त्याबद्दल. तसेच अ, वेदपाठक साहेबांनी पण सायबर अवेअरनेस बद्दल त्यांना चांगली माहिती दिली. त्यामुळे त्यांची चांगली अ, त्यांना तो कार्यक्रम हा कार्यक्रम खूप आवडला आणि अ, त्यांनी विनंती केली की अजून मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम व्हावा आणि जनजागृती व्हावी.
याच कार्यक्रमामध्ये काही लोकांनी अ, नशा करणाऱ्या लोकांविरुद्ध पण तुमच्याकडे तक्रार केली आहे, तर काय मेसेज द्याल त्यांच्यासाठी, नशेडी लोकांसाठी?
आम्ही त्यांना न- तेच सांगू की आम्ही तुम्ही अ, तुम्ही आम्हाला जर त्यांची नावं सांगितली किंवा त्यांचं जर ठिकाण सांगितलं, आम्ही तिथे जाऊन स्वतः.